हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. तर झी पुरस्कार अवॉर्ड होणारच आहे, चित्रगौरव अवॉर्ड्स होत आहेत आणि पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने रेड कार्पेटवर सगळ्यांच्या लाडक्या अलकाताई माझ्यासोबत आहेत. ताई, कशा आहात?
मस्त मस्त.
खूप छान आणि सुंदर प्रकारे एकदम साधं सिंपल, जे प्रेक्षकांना तुमचं रूप आवडतं त्या रूपात तुम्ही आला आहात.
आणि मलाही तेच कॅरी करायला आवडतं.
किती गोड.
<laughs>
आणि पुरस्कार सोहळा म्हटला की पूर्ण फॅमिली, झीची सगळी फॅमिली एकत्र येते. तुमचे अनेक आठवणींनी अनेक किस्से, अनेक पुरस्कार असतील जे तुमच्या घरात सजले असतील. एखादा पुरस्कार जो अजूनही जवळ आणि जपताय तुम्ही?
एकतर शासनाचा व्ही. शांताराम पुरस्कार म्हणा, झी मराठीचे मिळालेले आम्हाला, मला आणि समीरला एक जोडी म्हणून आम्हाला खास तो पुरस्कार मिळाला होता, तोही विशेष वाटतो. आणि आयुष्यभर वर्षानुवर्ष या पुरस्काराला येतोय, म्हणजे अल्फा मराठी असल्यापासून आता झी मराठी होईपर्यंत खूप पब्लिसिटी झाली आहे. खूप आमच्या सिनेमांचे महोत्सव ह्याच्यावर दाखवले जातात, Alka Kubal स्पेशल वगैरे. खूप आनंद होतो, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचलोय त्यामुळे.
नक्कीच. आणि ते आता ना जुन्या तुमच्या चित्रपटांच्या काही मालिकांच्या ह्याच्यानी रील्स वगैरेवर दिसतात अनेकदा, ते बघून तुम्हाला आता कसं वाटतं?
हो, हो, खूप बरं वाटतं. मी एन्जॉय करते. एक तर माझ्यावर बऱ्याच वेळा एक तर रडूबाई म्हणून खूप वेगळे रील्स पाहायला मिळतात. मला हसायला येतं, पण मी ते सगळं एन्जॉय करते. ते माझं करिअर आहे का, त्यामुळे मला काही वाटत नाही. वैयक्तिक अलका म्हणून मी रडूबाई नाही, त्यामुळे मी ते एन्जॉय करते सगळे.
येस, नक्कीच.
<laughs>
ते तर आहेच, म्हणजे रडूबाई म्हणून ते येतात. शिवाय काळूबाई म्हणून जेव्हा येतात ना, ते मला खूप आवडतं आणि ते सगळ्यांच्या जवळच्या आहेत. म्हणजे नवरात्रीत अलकाताई बिझीच असतात, 100 पूर्ण 9 दिवस नवरात्रीत अलकाताई बिझी असतात.
येस. येस. हो.
सो हे असं आता आहे आणि आता पुरस्कार सोहळे सुद्धा रंगणार आहेत. तुमचा काही परफॉर्मन्स आहे, होणार आहे का बघायला आवडेल?
हो, हो. नाही नाही, बघायला आवडतात सगळे परफॉर्मन्स. आज किशोरीचा पण आहे आणि आज लक्ष्या स्पेशल आहे खरं तर, त्यामुळे खूप जास्त आनंद होतोय की आमचा लक्ष आहे. म्हणजे आम्ही सगळ्यांनी एक तर आवडता लक्ष आहे, एक मनाच्या कुठल्या तरी एक कोपऱ्यात बसलेला एखादा ऍक्टर असतो ना, की माणूस म्हणून पण तो ग्रेट असतो. आज त्या लक्ष्याला श्रद्धांजली आहे. मला खूप बरं वाटतंय, त्यामुळे सलाम.
येस, नक्कीच. Thank you so much ताई आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Yes, thank you.